एकाला झटपट श्रीमंतीसाठी आणि कमी कामामध्ये जादा पैसे मिळविण्यासाठी एका चोरट्यानं यूट्यूबवर व्हिडिओ पाहून नाशिक शहरातील अनेक दुकानदारांना तब्बल दोन महिने बनावट U P I paid message दाखवून फसवत महागडे कपडे घेतल्याचं समोर आले. चोरटा फोनपे ॲपचा बनावट पेड स्क्रीनशॉट तयार करून पैसे दिल्याचे भासवत होता. महागडे कपडे स्वस्तामध्ये विक्री करताना चोरट्यासह एका विधी संघर्षित बालकास नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं ताब्यात घेतले. दीपक परशुराम हांडोरे, वयवर्ष एकोणतीस, राहणार बागुलनगर, विहितगाव, नाशिक असं अटक केलेल्याचं नाव आहे. पथकानं दोघांच्या ताब्यातून मोबाईल फोन, लेडीज ड्रेस, साड्या, लेडीज जीन्स आणि रोख रक्कम असा एकूण सत्तावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. चोरट्यांकडून कपड्यांच्या दुकानामध्ये जाऊन कपडे खरेदी करून पैसे हे फोनपेच्या माध्यमातून दिल्याचं भासविलं जायचं. मात्र बँक खात्यावर पैसा जमा होत नव्हते. या प्रकरणी व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार केली होती. शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने फसवणुकीच्या प्रकारांना आळा घालण्यासाठी गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपींचा शोध सुरू केला. पथकानं कपड्यांच्या दुकानामध्ये पाहणी करत C C T V footage ताब्यात घेतले. प्रत्येक दुकानामध्ये एकाच युवकाच्या संशयास्पद हालचाली पथकाला दिसून आल्या. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार आणि हवालदार अतुल पाटील यांना दोन जण चोरीचे कपडे विक्रीसाठी वडनेर गेटजवळ असलेल्या वालदेवी नदीवरील लोखंडी पुलाजवळ उभे असल्याची माहिती मिळाली. ही बाब सोनार आणि पाटील यांनी प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांना सांगितली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचत दोघांना ताब्यात घेतलंय. संशयित हांडोरे दुकानात कपडे खरेदी करायचा, क्यू आर कोड घेण्याचा बहाणा करून तो फोटो काढायचा, रेंजची अडचण असे आहे असं सांगत तो दुकानाच्या दारात जाऊन मेसेज करून पाठवायचा आणि बनावट फोनपे पेमेंटचा स्क्रीनशॉट दाखवायचा. दुकानामध्ये गर्दी असल्याने व्यापारी लक्ष देत नव्हते. त्याचा त्याने गैरफायदा घेण्यास सुरुवात केली. संशयित हांडोरे याने मुंबई नाका, अंबड, नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत दुकानातून कपडे चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी C C T V footage आणि तांत्रिक विश्लेषण आणि मानवी कौशल्याच्या आधारे चोरट्यांना पकडले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.